नमस्कार, आज आपण खाऱ्या शंकरपाळी करणार आहोत. अगदी कुरकुरीत असा आणि 5 वाजता चहाच्या वेळी, भुकेच्या वेळी अगदी मस्त असा हा नाश्ता आहे मुलांना डब्यात देण्यासाठी सुद्धा. चला तर मग लगेचच करायला घेऊया. इथे मी 4 वाटी मैदा घेतलेला आहे, चाळून घेतलेला आहे मैदा. आता यामध्ये आपल्याला ओवा घालायचा आहे, तर इथे मी 1 चमचा भरून ओवा घेतलेला आहे. आपण जो पोहे खायला चमचा घेतो त्या चमच्याने चमचा भरून मी ओवा घेतला, हातावर छान क्रश करून मग मैद्यामध्ये घातलेला आहे. त्याच्यामुळे आपल्या शंकरपाळीला मस्त टेस्ट येणार आहे. आता इथे जिरे घालायचे आहेत, तर मी इथे एवढ्या मैद्यासाठी 2 चमचे जिरे घेतले. जर तुम्हाला जिरे जास्त आवडत नसेल तर इथे 1 ते 1.5 चमचा जिरा घातला तरीसुद्धा चालेल. मीठ मात्र आपण नेहमी घालतो त्यापेक्षा थोडंसं मीठ जास्त घालायचं आहे, कारण की आपण खाऱ्या शंकरपाळ्या करतोय ना, तर थोडंसं मीठ यामध्ये जास्तच घालायचं आहे. आता मीठ, ओवा आणि जिरं या पिठामध्ये चांगलं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं व्यवस्थित की मग आपण याला तेलाचं कडकडीत मोहन यामध्ये घालणार आहोत. तर इथे मी याच चमच्याने 4 चमचे तेल चांगलं कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे, ते आता ह्यामध्ये आपण घालूया. तर आता तेल यामध्ये घालूया. तेल जर घालून झालं की मग लगेचच काय करायचं आहे, या पिठाने त्या तेलावर कोटिंग करायचं, असं झाकून घ्यायचं आहे तेल. यामुळे काय होतं, जे तेलाची वाफ आहे या पिठामध्ये छान मुरते आणि मग आपले जे शंकरपाळे आहेत ते छान कुरकुरीत होतात. फक्त 1 मिनिटासाठी आपण तेलावर पीठ घालायचं आहे आणि मग नंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता गरम आहे म्हणून मी चमचाने करते, थंड झाल्यावर लगेचच हाताने आपण सगळ्या पिठाला हे तेल चांगलं असं चोळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सगळ्या पिठाला व्यवस्थित तेल अशा प्रकारे चोळून झालं की नंतर मग ह्याची मूठ बांधून बघायची. मूठ आपली व्यवस्थित बांधल्या गेली आहे आणि मग लगेचच तुटली, याचा अर्थ आपलं मोहन हे व्यवस्थित झाले आणि सगळ्या पिठाला तेल छान लागलेलं आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ मळताना असं थोडं थोडंच घालायचं, कारण की आपण पीठ घट्ट मळणार आहोत. जसं आपण पुरीसाठी मळतो त्याच पद्धतीचं आपल्याला इथे पीठ मळायचं आहे. जसं आपण चपातीला मळतो तसं पीठ अजिबात मळायचं नाहीये, मऊ थोडंसं घट्टसर मळायचं आहे. हे बघा अशासारखं असं. तर आता इथे घट्ट असं पीठ आपलं छान मळून झालेलं आहे. अजिबात याला भिजत ठेवायची वगैरे काही गरज नाही. पीठ मळून झालं की लगेचच आपण ह्याच्या शंकरपाळ्या करायला घेणार आहोत. तर आता आपलं पीठ छान घट्ट असं मळून झालेलं आहे. आता याचा गोळा घेऊया. जसा आपण चपातीला गोळा घेतो त्यापेक्षा थोडासा मोठा घेतला तरीसुद्धा चालेल. तर आता जी पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आहे. जेव्हा आपण गोड शंकरपाळ्या करतो तेव्हा आपण जाडसर अशी चपाती लाटतो, परंतु खाऱ्या शंकरपाळ्या आपल्याला अगदी कुरकुरीत करायच्या असतात आणि गोड आपल्याला खुसखुशीत करायचे असतात. तर या अशा पद्धतीने आपण पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आणि मग नंतर शंकरपाळ्या ह्याच्या कापून घ्यायच्या आहेत. तर इथे मी अशा उभे उभे जे कट आहेत ते तुम्ही बघू शकता, अगदी जवळजवळ कापत आहे. आणि जे आपण आडवे जे कापणार आहोत ते आडवे न कापता असे क्रॉस कापायचे. तर असे क्रॉस कापल्या ना तर असा जो शंकरपाळीचा तो आकार आहे ना तो अगदी मस्त येतो, असा ट्रायंगल शेपमध्ये. तर तुम्हाला दाखवते मी, हे बघा शेप त्याचा.
हे बघा, अशा पद्धतीने मस्त अशा शंकरपाळ्या आपल्या मग कट होतात आणि छान दिसतात मग तळल्यावर. तर आता ह्या सगळ्या शंकरपाळ्या आपण काढून घेऊया प्लेटीमध्ये. तसं मी चाकूनेच काढून घेते, कारण की पातळ आपण जेव्हा पोळी लाटतो तेव्हा ती पोळपाटाला चिटकते आणि मग थोडंसं निघायला त्रास होतो. तर असं चाकूने काढलं तरीसुद्धा चालेल. जरी एकावर एक जरी शंकरपाळ्या पडल्या तरी ह्या अजिबात चिटकत नाही. तुम्हाला मी तळताना दाखवते. मी एक साथ 4-5 अशा टाकल्या तरीसुद्धा त्या तेलात टाकल्या ना मस्त अशा सुट्ट्या होतात, एक एक अशा फुलून वर येतात. तर तेल गरम करायला ठेवलेलंच आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की गॅस मात्र लगेचच आपल्याला मीडियम करायचा आहे. अगदी मीडियम गॅसवरच आपल्याला ह्या तळायच्या आहेत, अजिबात गॅस कुठेही मोठा करायचा नाही. तर आता हे बघा, एक साथ 2-3 2-3 शंकरपाळ्या अशा चिटकल्या होत्या, त्या मी ह्याच्यात टाकल्या. तर तुम्ही बघू शकता एक एक शंकरपाळी मस्त सुट्टी होती आणि फुलून वर येते. हे बघा, अजिबात ह्या एकामेकांना चिटकत नाही. तर आता गॅस मीडियम करायचा आहे आणि आपण मस्तपैकी शंकरपाळी हे खरपूस होईपर्यंत तळून घेऊया. जर गॅस थोडा जरी मोठा ठेवला तर लगेचच काय होतं, हा मैदा आहे ना लगेचच तळला जातो आणि वरनं ह्या लगेचच लालसर होतात, पिवळसर होतात आणि आतमध्ये थोड्याशा कच्च्या राहतात. त्यामुळे काय होतं मग शंकरपाळी आपली थोड्या वेळाने लगेचच मऊ पडतात. तर शंकरपाळी अगदी संपेपर्यंत कुरकुरीत जर तुम्हाला ठेवायचं असेल तर गॅस मीडियमच ठेवायचा आणि मीडियम गॅसवर मस्त गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत शंकरपाळी आता आपण तळून घेऊया. तर तुम्ही बघू शकता आता शंकरपाळीचा जो रंग आहे तो हळूहळू बदलायला सुरुवात झालेली आहे. पूर्ण तळण्यासाठी मला इथे 6 ते 7 मिनिटं लागलेले आहेत अगदी मीडियम गॅसवर. आता आपण ह्या शंकरपाळ्या काढून घेऊया. छान रंग आलेला आहे त्याला. आता अशाच पद्धतीने मी बाकीच्या पिठाच्या सुद्धा शंकरपाळ्या लाटून घेते आणि मग तळून घेते. अगदी सुंदर, अगदी कुरकुरीत अशा आपल्या ह्या शंकरपाळ्या सगळ्या तयार झालेल्या आहेत. तर 5 वाजता चहाबरोबर कुरकुरीत अशा ह्या शंकरपाळी किंवा भूक लागली असेल तेव्हा संध्याकाळी किंवा मुलांना डब्यात देण्यासाठी अगदी सुंदर अशा ह्या शंकरपाळ्या लागतात. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.